माझे जुने आणि ज्येष्ठ मित्र आणि पेणचे धडाडीचे आमदार आदरणीय रविशेठ पाटील साहेब, ज्यांनी मला भारतीय जनता पार्टीत आणलं रायगड जिल्ह्यात, ते आदरणीय गिरीशजी तुळपुळे, या जिल्ह्याचे सरचिटणीस महेशजी मोहिते, या जिल्ह्याच्या सरचिटणीस गीताताई पालेचा, सन्माननीय उपाध्यक्ष वैकुंठ शेठ पाटील, सोपानजी जांभेकर, प्रदेश कार्यकारिणी सदस्य राजेशजी मापारा आणि ज्यांच्या आगमनानंतर अलिबाग तालुक्याने विशिष्ट वेग घेतलेला आहे असे आमचे सगळ्यांचे धडाडीचे विधानसभा प्रमुख छोटमशेठ भोईर, आता याच्यापेक्षा डबल आवाजात घोषणा काय झाली पाहिजे? भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. उत्तम वक्ता तो असतो ज्याला श्रोत्यांची आवड लक्षात यायला लागते. कारण तुम्हाला काय पाहिजे हे जर आम्हाला कळलं नाही तर आम्ही सगळे इकडे बसलेले मूर्ख. आपल्याला सर्वांना काय पाहिजे आहे? तर आपल्याला सर्वांना पाहिजे आहे की या देशाचा कर्तबगार प्रधानमंत्री जो पहिल्यांदा त्याच्या कर्तृत्वाने या देशाला संपूर्ण जगात एक क्रमांकावर घेऊन जातोय, त्या नरेंद्र मोदींना पंतप्रधान करायचं. हो, मोदी साहेबांना त्यांच्या व्यक्तिगत स्वार्थासाठी आपल्याला करायचंय का? तर नाही करायचं. काही झालं तरी भारतीय जनता पार्टीला सत्ता पाहिजे.
आपण काही शेकापक्ष नाही ना? आहे का आपण? आपण शेकापक्ष आहे का? नाही. त्यांना कसं कोणाच्याही बरोबर गेले तरी चालतात, पण त्यांना सत्ता लागते. मग सत्ता आणण्यासाठी फक्त भारतीय जनता पार्टीला नरेंद्र मोदींना पंतप्रधान करायचं आहे का? नाही करायचं. मग त्यामुळे या देशातल्या सर्व 140 कोटी जनतेच्या सर्व आशा आकांक्षा, ज्या एका माणसाने आपलं सगळं आयुष्य देशाकरता पूर्णपणे वाहून दिलेलं आहे, अशा एका त्यागी माणसाला पुन्हा एकदा पंतप्रधान म्हणून ही जबाबदारी देण्याकरता आपण हा सगळा खटाटोप आणि प्रपंच मांडलेला आहे. मीच तो कार्यकर्ता आहे. पत्रकार मित्रांना माहिती आहे की मीच तो कार्यकर्ता आहे की जो आत्मविश्वासाने डंके की चोट पर सांगत होतो, काही झालं तरी 32 रायगडला कमळाचाच खासदार होईल. पण शेवटी काय असतं, जर आपल्याला दिल्लीला जायचं आहे तर आपल्याला राजधानी पकडावी लागेल. लागेल की नाही? लागेल ना? आता ह्यांनाही दिल्लीला जायचं आहे, मग आता ह्यांनाही राजधानीत चढायचं आहे. यांना राजधानीत जुनी सीट ठेवलेली विद्यमान खासदार म्हणून. 2019 साली जेव्हा आपण देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीच्या तर्फे निवडणूक लढलो, शिवसेनेबरोबर युती करून लढलो, मी हे जे सगळं सांगतोय ना, हे मुद्दाम सगळ्यांनी काळजीपूर्वक ऐकण्याची गरज आहे. मोदी कसे कर्तृत्ववान आहेत हे तुम्हाला पाठ झालेलं आहे, रोज टीव्ही सांगतो. पण 19ला जेव्हा उद्धवजींच्या शिवसेनेने आपल्याबरोबर काही ठिकाणी दगाफटका करून आपल्या जागा पाडल्या, त्यामुळे आपण 106 वरती थांबलो. थांबलो का नाही आपण? थांबलो का नाही? देवेंद्रजी मुख्यमंत्री होऊ शकले का? नाही होऊ शकले. 2014ला देवेंद्रजी जेव्हा आपण शिवसेना भाजप वेगळे लढलो तेव्हा आपल्या 122 जागा आल्या.
स्वबळावर आपलं सरकार स्थापन होऊ शकलं असतं का? नसतं. कारण तेव्हा सुद्धा उद्धवजींनी विरोध केलेला होता. मग तेव्हा कोण उपयोगी पडलं होतं? तर देवेंद्रजींच्या शपथविधीनंतर शरद पवारांनी आपल्याला न विचारता घोषणा केली की भारतीय जनता पार्टीच्या मुख्यमंत्र्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा सशर्त पाठिंबा असेल. ते सगळं अचानक घडून आलं का? नाही आलं. शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी वेगळी लढली, पण त्याला आणखीन एक पोषक वातावरण काय निर्माण झालं की काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनी पण आपापसात भांडणं केली की तू मोठा का मी मोठा. आता हेच भांडायला लागले, मग आपल्याला वाटलं चला आपण पण हात धुवून घेऊ आपला. मग आपण 122 पर्यंत पोहोचलो, पण परत घोडा आणलं. मग जेव्हा सभागृहामध्ये मुख्यमंत्री पदाची शपथ वानखेडेवर झाल्यानंतर विश्वासदर्शक ठराव मांडला गेला, तेव्हा शिवसेनेने विरोध करून सुद्धा आवाजी मतदानाने याच सुनील तटकरेंच्या प्रदेशाध्यक्षपदाच्या कारकिर्दीत दिलेल्या पाठिंब्यामुळे भारतीय जनता पार्टीचे आदरणीय नेते देवेंद्रजी 14 ते 19 या काळात आपल्या सगळ्यांचं यशस्वीपणाने मुख्यमंत्री म्हणून नेतृत्व करत होते. मग आपल्या कार्यकर्त्यांच्या मनात प्रश्न येईल, तुम्हाला काय आधी काय स्वप्न पडलं हे कळत नव्हतं तुम्हाला? पण असं असलं तरी सुद्धा त्या विवक्षित कालखंडाच्या नंतरची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची बदललेली भूमिका, शिवसेनेची बदललेली भूमिका आणि 2019 साली पहिल्यांदा शिवसेनेने आपला केलेला विश्वासघात आणि त्याला शरद पवारांनी दिलेली साथ, या गोष्टीमुळे भारतीय जनता पार्टीच्या पाठीत खंजीर खुपसला गेला. आताच महेशजींनी एक पुस्तक भेट दिलं, भाजपाची वाटचाल. ही बदललेली भारतीय जनता पार्टी आहे तुळपुळे साहेब.
आपल्याला कोण धोका देईल तर आपण त्याला सोडणार नाही, बरोबर की नाही? असाच हिशोब पाहिजे ना? तुमचं काय मत आहे? असाच पाहिजे ना? केला हिशोब. शिवसेना फुटली, त्यांचं त्यांना खायला लागलं. 2.5 वर्षांनी त्यांना कळलं की जेव्हा मतं मागायला जनतेत जाऊ तेव्हा जनता क्षमा करणार नाही. कारण ज्या काँग्रेसनी राम मंदिराला विरोध केलाय, ज्या काँग्रेसनी अटलजींच्या नावाने शिव्या दिल्या आहेत, ज्या काँग्रेसनी 370ला विरोध केलाय, ज्या काँग्रेसनी CAA विरोध केलाय, कायम मुस्लिम तुष्टीकरण आणि धार्जिणं धोरण स्वीकारलंय, त्या काँग्रेस बरोबर आपण मंत्रिमंडळात आहोत. लोकांना आपल्याला तोंड देणं शक्य होणार नाही. सन्माननीय एकनाथ शिंदे 40 जणांना घेऊन बाहेर पडले. भारतीय जनता पार्टीला जो स्वतःच्या भूमिकेला विश्वासघात केलेला होता, त्याचा जो प्रतिशोध घ्यायचा होता तो भाजपने करून दाखवला. आपल्या शीर्षस्थ नेत्यांबद्दल, मोदींबद्दल, अमितजींबद्दल, नड्डाजींबद्दल, सगळ्या आपल्या केंद्रीय नेतृत्वाबद्दल रोज सकाळी त्यांचे प्रवक्ते इंटरनॅशनल लीडर संजय राऊत हे टीव्हीवर त्यांची पोपटपंची करून आपल्या नेत्यांना बदनाम करत होते. या सर्व परिस्थितीवर मात करण्यासाठी आपण एकनाथजी शिंदेच्या नेतृत्वाखाली देवेंद्रजींनी पडती बाजू स्वीकारून, बघा, आज आपला मतदारसंघ आपण त्यांना दिला तर आपल्या मनात एवढी खदखद आहे. उदयनी मांडलेली भूमिका एकदम 100% बरोबर आहे, कारण उदय ती भूमिका मांडू शकला, मी ती भूमिका मांडू शकत नाही. पण विचार करा हो की ज्या पक्षाच्या बरोबर 107 आमदार देवेंद्रजींच्या मागे हात वर करून उभे आहेत आणि 10 अपक्ष उभे आहेत, 117 आमदारांचा नेता सुद्धा आनंदाने अमित शहाजींनी सांगितल्यानंतर देवेंद्रजींनी उपमुख्यमंत्रीपद म्हणून काम करणं मान्य केलं. आपल्या समोर उदाहरण आहे की नाही? आहे का नाही? छोटम शेठ करता टाळ्या वाजल्या. ही भूमिका पटते की नाही हे तर सांगा, पटते की नाही?
मग जर आपला नेता त्यागाच्या भूमिकेत जाऊ शकतो, आपला नेता स्वतःची सगळी अहंकाराची भूमिका बाजूला ठेवून प्रथम राष्ट्र, मग पक्ष आणि मग स्वतः या भूमिकेत तर स्वतःचे सगळे मान सन्मान गुंडाळून या भूमिकेत जाऊन या सरकारची स्थापना करू शकतो, तर मग रायगड जिल्ह्यातल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याची त्यागाची भूमिका नसून कसं चालेल? नाही चालणार. 75च्या आणीबाणी गिरीश तुळपुळे तुरुंगात होते 18 महिने. मग त्यांनाही असं वाटलं असेल ना, 77ला आणीबाणीमध्ये जेव्हा सरकार आलं, आणीबाणी गेल्यानंतर देशात, पण इथे खासदार कुणाचा झाला? जनता पक्ष म्हणजे शेका पक्षाचा पार्ट असलेल्या, तुरुंगात गेले तुळपुळे आणि खासदार झाले ते. पण आपण एका विचारधारेने काम करणारी माणसं आहोत की आपल्याला हा देश घडवायचा आहे, आपल्याला महाराष्ट्र घडवायचा आहे, आपल्याला रायगड घडवायचा आहे. वेगवेगळ्या कारणाने 13.5 वर्ष सुनील तटकरे या मतदारसंघाचे पालकमंत्री राहिले. गेले 2.5 वर्ष आमची आदितीताई पण या जिल्ह्याची पालकमंत्री राहिली. पण आदितीताई श्रीवर्धनच्या पलीकडे पण जरी हा शेका पक्षाचा मतदारसंघ म्हणून तुम्ही बघत असलात तरी या मतदारसंघाचा मूड बदललेला आहे. हे समोरच्या भारतीय जनता पार्टीच्या अलिबाग तालुक्यातल्या कार्यकर्त्याच्या संख्येला बघून तुम्ही याच्यातलं काही उदाहरण घेण्याची गरज आहे. जे जिल्ह्याचं ठिकाण आहे तिथे येणारा रस्ता 2-2 तास ट्रॅफिक जामने अडकतो आणि आमच्या जिल्ह्यातल्या एकाही नेत्याला गडकरी सोडून याचा 4 लेन हायवे व्हावा म्हणून प्रयत्न करावा असं वाटत नाही. ही आदितीताई तुझी जबाबदारी आहे. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला जेव्हा स्वतःचं बलिदान देऊन सुनील तटकरेंना निवडून आणायचं आहे तेव्हा सुनील तटकरे, अनिकेत तटकरे आणि आदितीताई तटकरे यांची पण ही कर्तव्य आणि प्रतिबद्धता असली पाहिजे की जेव्हा जेव्हा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता तुमच्याकडे कुठली विकास कामाची अपेक्षा करेल तेव्हा पार्टी लाईन मध्ये न आणता त्याच्या कामाला तुम्ही तेवढ्याच प्रतिसादाने प्रतिसाद दिला पाहिजे. ही तुमची जबाबदारी आहे.
कारण मी कार्यकर्त्यांच्या झालेल्या बैठकीमध्ये सुनील तटकरे साहेबांना स्पष्ट जाणीव करून दिलेली आहे की तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे खासदार नाही, तुम्ही शिवसेना भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी महायुतीचे खासदार आहात आणि रिपाईचे, सॉरी, तुम्ही चारही पक्षांचे प्रतिनिधी आहात. आपल्यातलं अंडरस्टँडिंग म्हणून तुमचं निवडणूक चिन्ह घड्याळ आहे, पण या जिल्ह्यातल्या या मतदारसंघातल्या 3.5 लाख मतदारांच्या मनात आदितीचा एक कमळ आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि त्या कमळाचा त्याग हा फक्त राष्ट्राच्या भूमिकेकरता बलिदान या भूमिकेतून सुनील तटकरे साहेबांना आदरणीय नरेंद्र मोदीजींना पंतप्रधान करण्याकरता आमच्याकडनं भरघोस पाठिंबा म्हणून निवडून देणार आम्ही आहोत. पण म्हणून आमचं मागणं मांडायला राजकीय जिल्ह्यात, रायगड जिल्ह्यातला राजकीय कार्यकर्ता आता बुजणार नाही, कमी पडणार नाही आणि घाबरणार तर बिलकुल नाही. कारण आमच्याकडे छोटम शेठ आहे, आमच्याकडे महेश मोहिते आहे, आमच्याकडे प्रशांत शिंदे आहे, आमच्याकडे विपिन मामुणकर आहे, आमच्याकडे धैर्यशील दादा आहे आणि आमचे सगळ्यांचे शिरोमणी, तिसरा डोळा उघडत नाहीत म्हणून आदरणीय रविशेठ पाटील आहे. त्यामुळे आता तुम्हाला या खासदारकीची निवडणूक जिंकताना ताई 100% आम्हाला ओ दिल्याशिवाय काम करणं बरोबर नाही. मग आमच्या जोशी वहिनींचं महिला विकासचं काम असू दे, नाहीतर आमच्या कुठल्या शहाबादच्या आमच्या प्रकाश पाटलांच्या घरचं जिल्हा परिषदेचं नळ कनेक्शनचं काम असू दे, JWतल्या भरतीचा विषय असू दे, किंवा साळावच्या भूसंपादनाचा शेतकऱ्यांचा प्रलंबित असलेला परताव्याचा विषय असू दे, जिथे जिथे सुनील तटकरे साहेब ऍक्टिव्ह रोल प्ले करतात तिथे तिथे त्यांनी आता भारतीय जनता पार्टीचं मत हे मी आता जी 6, 7, 8 नावं सांगितली यांना विचारात घेऊन त्याला न्याय देण्याची जबाबदारी आदितीताई या बैठकीला तू उपस्थित आहेस, त्यामुळे पहिली तुझी आणि मग आदरणीय तटकरे साहेबांची आहे. मी बोलतोय बरोबर आहे का सगळ्यांनी सांगा? हे मान्य आहे की नाही? असंच व्हायला पाहिजे ना? 3 पक्ष आहेत, उद्या JW मध्ये 100 लोक घेत असतील, 30 आमचे, 30 सेनेचे, 30 तुमचे, 10 रिपाई. आपण आत्ताच वाटणी करून टाकू, नंतर व्याप नको. आणि रविशेठ फक्त पेणमधले 30 नको हा, म्हणजे आमची पण ही साईड आहे थोडी खारेपाटण.
त्यामुळे या सगळ्या गोष्टींची जी विवक्षित बाजू आहे, आपण ज्या ठिकाणी काम करतो, आपण ज्या नेतृत्वाखाली काम करतो, छोटम शेठ ते सुद्धा जिल्हा परिषदेमध्ये स्वबळावर सत्तेत होते का हो? होते का? छोटम शेठ होतात काय? नाही. कुणाबरोबर होतात? राष्ट्रवादी बरोबर. याच्या पूर्वी शेतकरी कामगार पक्ष जेव्हा छोटम शेठ सदस्य होते तेव्हा कोणाबरोबर शेका पक्ष सत्तेत होता? शिवसेनेबरोबर. म्हणजे त्यांच्या स्वार्थाकरता त्यांनी कोणाही बरोबर युती करावी, त्यांच्या स्वार्थाकरता त्यांनी कोणाही बरोबर मैत्री करावी. त्यांना तिसऱ्यांदा विधान परिषद निवडणुकीत निवडून येण्याकरता त्यांनी वेळेला मुस्लिम धार्जिण्या मुस्लिम लीगचं सुद्धा मत घ्यावं. पण भारतीय जनता पार्टीने काय केलं की लगेच रविशेठ फोन करता त्यांना, रविशेठ भाजप असं करते, रविशेठ सांगतात बाबा तू तुझा बघ पहिला काय तो, तुझी पार्टीत नाही राहिली जिवंत. तिकडे पेण अर्धा निघूनच गेला. रवी शेट्टी धैर्यशील दादाला हरवलं, धैर्यशील दादा आपल्या दादा पेण झिरो झाला आणि इकडे छोटम शेठ आला. तर 7 पैकी 3 जिल्हा परिषद मतदारसंघाची हवा गेली, उरलेल्या 4 ठिकाणी महेंद्र शेट्टी दम फोडलेला आहे. बरं आता काय, तर अत्यंत खालच्या भाषेत टीका करणं, अत्यंत चुकीच्या बाबतीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि NDA वर टीका करणं, यांच्या घरातला एकही माणूस शेतकरी कामगार पक्षाचा नेता असून शेती करत नाही, फक्त इन्कम टॅक्सला दाखवण्याकरता लिहितात फार्मर म्हणून, आणि त्यांनी आम्हाला शेतीची आणि शेतकऱ्यांची हिताची धोरणं शिकवावी. हे मी सगळं सांगतोय याचं कारण हे आहे की तुमच्या गावात आलेली जलजीवन स्कीमची जी योजना आहे ती ना राष्ट्रवादी काँग्रेसने आणली ना शेका पक्षाने आणली, ती आणली नरेंद्र मोदींच्या जलसंधारण मंत्रालयाने, जलजीवन मिशन. हे तुम्ही गावागावात जाऊन सांगितलं पाहिजे की हा सगळा पैसा केंद्र सरकारने दिलेला आहे, हा राज्य सरकारचा निधी नाही. राज्य सरकारने जबरदस्ती नंतर देवेंद्रजींनी मान्य केलं की आम्ही देऊ 50% म्हणून या सगळ्यांना ते जबरदस्तीने पैसे भरायला लागतात.
या जिल्ह्यामध्ये 94 सालापासून नळ पाणी पुरवठा योजना चालू आहेत, पण अजून हा जिल्हा टँकर मुक्त होत नाही. या जिल्ह्यामध्ये अजून महाडचे तालुक्यातले लोक शिष्टमंडळ घेऊन रवींद्र चव्हाण साहेबांना डोंबिवलीत जाऊन भेटतात की साहेब, आमच्या इथे पाण्याचं दुर्भिक्ष आहे, आम्हाला टँकरची सोय करा. हा काय विकास आहे का? हे सगळं चित्र आपल्याला बदलायचं आहे मित्रांनो, तुम्हाला आम्हाला. 140 कोटी जनतेच्या आशा आकांक्षा आपल्याला परिवर्तित करायच्या आहेत आणि त्या करताना जे अथक परिश्रम घ्यायचे आहेत ते परिश्रम माझा पंतप्रधान दिवसात 16 तास काम करून घेतोय. त्या राम मंदिराच्या पूजेला पात्र व्हावं म्हणून 9 दिवस अन्न पाण्याचा त्याग करून जो माणूस वावरतो तो माणूस या देशाचं भूषण आणि वैभव आहे, लक्षात ठेवा. 450 वर्षाची लढाई आणि 6 लाख लोकांचं बलिदान आणि त्याचा अंजाम आणि त्याचं मुहूर्तमेढ हे कोणाच्या कारकिर्दीत शक्य झाली तर अथक परिश्रम आणि ध्यास घेतलेल्या नरेंद्र मोदींमुळे झाली. या देशातला काश्मीर तुमच्या आमच्या देशाचा भाग कधी झाला तर अमित शहांनी 370 रद्द करायचा निर्णय मोदींच्या नेतृत्वाखाली घेतला तेव्हा झाला. माझी मुस्लिम भगिनी ही 3 तलाकच्या कायद्यामुळे मुस्लिम पुरुषांच्या अत्याचारातून मुक्त झाली. कोणामुळे झाली तर मोदी आणि शहांच्या इच्छाशक्तीमुळे झाली. भारतीय जनता पार्टीने मुस्लिम मतांची पर्वा न करता घेतलेल्या निर्णयामुळे झाली. मग काय तुमची आमची जबाबदारी नाही? काय टाप लागली तटकरे साहेबांची आपल्या सगळ्यांची इच्छा सोडून पुढे जातील. मी सांगतो तुम्हाला, तुमच्या सगळ्यांचा सहकारी कार्यकर्ता म्हणून ही माझी जबाबदारी आहे की आपल्या सगळ्यांच्या आशा आकांक्षा दिल्लीपर्यंत नेऊन पूर्ण करण्याची सामायिक जबाबदारी महायुतीचे खासदार म्हणून सुनील तटकरे यांना पार पाडावीच लागेल. आणि असं जर करायचंय तर मग आपल्याला सुद्धा त्यांना या सो कॉल छडवाण पक्षांच्या मनात धडकी भरेल अशा मताधिक्याने त्यांना पाठवायचं आहे. 100% प्रचंड बहुमतांनी त्यांना विजयी करून पाठवायचं आहे. ही सगळ्यांची जबाबदारी आपण ही प्रामाणिकपणाने पार पाडणं ही आम्ही जिल्ह्याचे प्रतिनिधी म्हणून जे काम करतोय त्यांची आहे आणि आमचे सहकारी तालुक्यातले कार्यकर्ते म्हणून तुमची आहे. छोटमशेठ, आपण हे करायचं ना? जोरात सांगा, तुम्ही सगळ्यांनी सांगा, तटकरेंना बहुमताने विजयी करायचं ना?
मग माझी तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा आश्वासन आणि ग्वाही आहे, जे महाराष्ट्राच्या आपल्या नेत्यांनी आदरणीय देवेंद्रजींनी शब्द दिलेला आहे, जो आपल्या महाराष्ट्राचे अध्यक्ष बावनकुळे साहेबांनी शब्द दिलेला आहे, कार्यकर्त्यांच्या समक्ष दिलेला शब्द आहे की ज्या स्तरावर सुनील तटकरे असतील त्या स्तरावर धैर्यशील दादा असेल, हा शब्द देवेंद्रजींनी दिलेला आहे. आणि हा शब्द दिल्यामुळे आम्ही सुद्धा पक्षाने घेतलेल्या निर्णयाच्या सन्मानासाठी चार पावलं प्रेमाने मागे आलेले आहोत. आणि त्यामुळे आपण सर्वांनी या महायुतीचा धर्म पाळून 100% तटकरेंना विजयी करावं. आणि एका गोष्टीची जाहीर सूचना सांगतो की प्रचाराची व्यवस्था, वाहन व्यवस्था, बूथची व्यवस्था, अन्य सगळ्या व्यवस्थांमध्ये आपला बूथ कार्यकर्ता, आपला शक्ती केंद्राचा प्रमुख, आपला पंचायत समिती गणाचा प्रमुख, आपला जिल्हा परिषद गट प्रमुख, आपला मंडल अध्यक्ष, सरचिटणीस, उपाध्यक्ष यांच्याच मार्फत या सगळ्या व्यवस्था आपल्याला करायच्या आहेत. आपण फक्त त्यांना मतदान देणार आहोत, आपण मतदान देणार आहोत, एवढं लक्षात ठेवा. आणि ताई, तुम्ही पण ते दान सन्मानाने घ्यायचंय हे लक्षात ठेवा, हे मी तुम्हाला सांगतो आणि तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोला भारत.